नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीचा महाराष्ट्र राज्याची निर्मिती हा पाठ बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, भारताला स्वातंत्र्य प्राप्त झाल्यानंतर भाषावार प्रांत रचनेची मागणी मोठ्या प्रमाणात केली जात होती. तर भारताला स्वातंत्र्य प्राप्त झालं आणि त्याच्यानंतर भारतामध्ये आत्ता जे काही तुम्हाला राज्य दिसत आहेत या सगळ्या राज्यांची निर्मिती ही भाषेनुसार झालेली आहे. भाषावार प्रांतांची रचना व्हावी, राज्यांची निर्मिती व्हावी अशी मागणी त्यावेळेस केली गेलेली होती. आणि महाराष्ट्रात सुद्धा मराठी भाषिक राज्याची मागणी करणारी संयुक्त महाराष्ट्र चळवळ इसवी सन 1946 पासून सुरू झाली. अनेक बदलांमधून, स्थित्यंतरातून या संयुक्त महाराष्ट्र चळवळीची वाटचाल होऊन 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. आता महाराष्ट्र राज्याची निर्मिती कशी झाली याचा इतिहास बघूया, याची पार्श्वभूमी बघूया. बघा, मराठी भाषिक लोकांच्या एकीकरणाचा विचार 20व्या शतकाच्या सुरुवातीपासून अनेक जाणकारांनी व्यक्त केलेला होता की जे काही मराठी भाषिक लोक आहे त्यांचं एकीकरण झालं पाहिजे. मग बघा, 1911मध्ये इंग्रज सरकारला बंगालची फाळणी रद्द करावी लागली. त्या पार्श्वभूमीवरती नचिकेळकर यांनी लिहिलं होतं की मराठी भाषा बोलणाऱ्यांची सर्व लोकसंख्या एका अंमलाखाली असावी. त्याचप्रमाणे लोकमान्य टिळकांनी 1915 साली भाषावार प्रांतरचनेची मागणी केलेली होती. परंतु 1915चा जो काळ होता त्या काळामध्ये भारताच्या स्वातंत्र्याचा प्रश्न हा अधिक महत्त्वाचा असल्याने टिळकांनी जी काही मागणी केलेली होती भाषावार प्रांतरचनेची, ती मागणी मागे पडली. पुढे 12 मे 1946मध्ये बेळगाव येथे आयोजित केलेल्या साहित्य संमेलनामध्ये संयुक्त महाराष्ट्र संदर्भात महत्त्वपूर्ण ठराव मंजूर करण्यात आला. बघा, बेळगावला साहित्य संमेलन झालेलं होतं 12 मे 1946ला आणि त्या साहित्य संमेलनामध्ये संयुक्त महाराष्ट्र संदर्भात महत्त्वपूर्ण ठराव मंजूर करण्यात आलेला होता. आता आपण बघू संयुक्त महाराष्ट्र परिषद 28 जुलै रोजी मुंबई येथे शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र एकीकरण परिषद भरली. या परिषदेने मराठी भाषिक प्रदेशांचा एक प्रांत करावा. या प्रांतामध्ये मुंबई, मध्य प्रांतातील मराठी भाषिक तसेच मराठवाडा व गोमंतक या मराठी भाषिक भागाचा समावेश करावा असा ठराव संमत केला. मग आपण बघितलं की 28 जुलैला मुंबई येथे महाराष्ट्र एकीकरण परिषद भरलेली होती. त्याचे अध्यक्ष शंकरराव देव होते आणि या परिषदेमध्ये मराठी भाषिकांचा एक प्रदेश असावा, एक प्रांत असावा असा ठराव संमत झालेला होता.
आणि त्या मराठी भाषिक प्रदेशामध्ये मुंबई, मध्य प्रांतातील मराठी भाषिक प्रदेश, मराठवाडा आणि गोमंतक या मराठी भाषिक भागाचा समावेश असावा असा तो ठराव होता. पुढे आली दार कमिशन. संविधान सभेचे जे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, या डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी 17 जून 1948 रोजी न्यायाधीश SK दार यांच्या अध्यक्षतेखाली भाषावार प्रांतरचनेसाठी दार कमिशनची स्थापना केली. 10 डिसेंबर 1948 रोजी दार कमिशनचा अहवाल प्रसिद्ध झाला, परंतु त्यामुळे काही प्रश्न सुटला नाही. मग पुढे येते JVP समिती. बघा, JVP समितीमध्ये जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टा बी सीतारामय्या यांचा समावेश होता आणि या तिघांच्या आद्याक्षरावर्ण, इनिशियल वर्ण या समितीला JVP समिती म्हणून ओळखलं जायचं. भाषावार प्रांतरचना निर्माण करण्याच्या परिस्थितीचा अभ्यास करण्यासाठी काँग्रेसने 29 डिसेंबर 1948 रोजी JVP समिती नेमली. या समितीने बघा आपल्या अहवालात भाषावार प्रांतरचना काँग्रेसला तत्वतः मान्य आहे, पण ही योग्य वेळ नाही अशी शिफारस केली आणि यामुळे या अहवालाविरुद्ध महाराष्ट्रभर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. त्याचवेळी जनजागृतीसाठी सेनापती बापट यांनी महाराष्ट्रामध्ये प्रभात फेऱ्या काढल्या. आचार्य अत्रे यांनी मुंबई महापालिकेमध्ये मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा ठराव मांडला. हा ठराव 50 विरुद्ध 35 मतांनी मंजूर झाला आणि मुंबई महाराष्ट्रात असावी ही जनतेची इच्छा सिद्ध झाली. पुढे येतो राज्य पुनर्रचना आयोग. बघा, भारत सरकारने न्यायमूर्ती S Fazal Ali यांच्या अध्यक्षतेखाली 29 डिसेंबर 1953 रोजी राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना केली. या आयोगाने बघा 10 ऑक्टोबर 1955 रोजी आपला अहवाल सादर केला आणि या अहवालात मुंबईचे द्विभाषिक राज्य निर्माण करावे अशी शिफारस करण्यात आली. नागपूर करार बघा, सर्व मराठी भाषिक जनतेचे एक राज्य स्थापन करण्यासाठी 1953 मध्ये नागपूर करार झाला. या कराराप्रमाणे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यासह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. संविधानातील 1956च्या दुरुस्तीप्रमाणे कलम 371(2चा समावेश संविधानामध्ये करण्यात आला. त्याप्रमाणे विकास कार्यासाठी समन्यायी निधी, तांत्रिक व्यावसायिक शिक्षणासाठी पुरेसा निधी, त्या त्या भागातील लोकसंख्येच्या प्रमाणात राज्य शासनाच्या सेवेत नोकरीच्या संधी आणि महाराष्ट्र विधानसभेचं वार्षिक एक अधिवेशन नागपूर येथे घेणे इत्यादींची नागपूर कराराद्वारे हमी देण्यात आली. महत्त्वाचं आहे आपल्यासाठी नागपूर करार.
काय होता नागपूर करार? तर सर्व मराठी भाषिक जनतेचे एक राज्य स्थापन करण्यासाठी हा नागपूर करार झाला होता 1953मध्ये. आणि या करारानुसार पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यासह संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. संविधानातील 1956च्या दुरुस्तीप्रमाणे कलम 371(2चा समावेश संविधानामध्ये करण्यात आला आणि महाराष्ट्र विधानसभेचं वार्षिक एक अधिवेशन नागपूर येथे घेणं हे नागपूर कराराद्वारे हमी देण्यात आली. बघा, मराठी भाषिकांचा मुंबईसह महाराष्ट्र निर्माण व्हावा यासाठी संघर्ष सुरू झाला होता. मुंबईत कामगार मैदानावर मोठी सभा झाली होती. त्यावेळी त्या सभेमध्ये शंकरराव देव म्हणाले, महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करायला आपण प्राणपणाने विरोध करू. जनतेच्या भावनांना आणि मागण्यांना जनआंदोलनाचे स्वरूप येऊ लागले. त्यात महिलासुद्धा उत्स्फूर्तपणे सहभागी होऊ लागल्या. या महिलांमध्ये बघा, सुमिताबाई गोरे, इस्मत चुगताई, दुर्गा भागवत, तारा रेड्डी, चारुशीला गुप्ते, कमलाताई मोरे, सुलताना जोहरी अशा महिलांचा त्या आंदोलनामध्ये सहभाग होता. 7 नोव्हेंबर 1955 रोजी कामगारांची सभा झाली. यात बघा, कामगार संस्था, कम्युनिस्ट, प्रजा समाजवादी, समाजवादी, शेतकरी कामगार पक्ष, जनसंघ असे अनेक राजकीय पक्ष सामील झाले. आता याचं अध्यक्षस्थान कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांनी भूषवलेलं होतं कामगारांच्या सभेचं. आणि या अधिवेशनामध्ये SM Joshi यांनी ठराव मांडला की मुंबई विदर्भासह संयुक्त महाराष्ट्रात यावा. आणि मग प्रत्यक्ष संघर्षाला सुरुवात होते. मराठी भाषिक जनतेतील असंतोष वाढत चालला होता. सेनापती बापट यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेवर मोठा मोर्चा निघाला. यावेळी मोरारजी देसाई मुख्यमंत्री होते. शासनाने बंदी आदेश पुकारला. पोलिसांनी मोर्चावर लाठीमार, अश्रुधुराचा वापर केला. त्याच दिवशी सायंकाळी कामगार मैदानावर 50,000 लोकांच्या उपस्थितीत जाहीर सभा झाली. कॉम्रेड डांगे यांनी मार्गदर्शन केलं. संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीचा लढा अधिक गतिमान करण्यासाठी 21 नोव्हेंबर 1955 रोजी एक दिवसाचा लाक्षणिक संप करण्यात आला. बघा, संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना. मराठी भाषिक जनतेच्या संयुक्त महाराष्ट्र मागणीचा प्रश्न बिकट होत गेला. राज्यभर असंतोष धुसमसत होता. 6 फेब्रुवारी 1956 रोजी केशवराव जेधे यांच्या अध्यक्षतेखाली पुण्याच्या टिळक स्मारक मंदिरात सभा झाली. याच समितीने आपली कार्यकारिणी जाहीर केली. अध्यक्षपदी श्रीपाद अमृत डांगे, उपाध्यक्ष त्र्यंबक रा नरवणे आणि सचिवपदी SM Joshi यांची निवड झाली. आणि संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात माडखोलकर, अत्रे, मधु दंडवते, प्रबोधनकार केशव ठाकरे, सोनी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्याचप्रमाणे सेनापती बापट, क्रांतिसिंह नाना पाटील, लालजी पेंडसे, अहिल्याबाई रांगणेकर यांनी सुद्धा संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मोठे योगदान दिलं. आंदोलन महाराष्ट्रातील खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलं.
बघा, ज्यावेळी मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही हे स्पष्ट झालं त्यावेळी प्रचंड जनआंदोलन उभं राहिलं. या चळवळीत राज्य शासनाने केलेल्या गोळीबारामध्ये 106 जण हुतात्मा झाले आणि पुढे संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी हौतात्म्य पत्करलेल्या या 106 सुपुत्रांचं हुतात्मा स्मारक मुंबईत फ्लोरा फाउंटनजवळ उभारले. तर TET मध्ये आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे हुतात्मा स्मारकावरती की ते कुठे होते, तर त्याचं योग्य उत्तर होतं मुंबई. मुंबईमध्ये ते आहे. 1 नोव्हेंबर 1956ला द्विभाषिक मुंबई राज्य अस्तित्वात आलं. त्यानंतर 1957 साली लोकसभा, विधानसभा, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. त्यात संयुक्त महाराष्ट्र समितीला मोठे यश मिळालं. या निकालावरून मतदार द्विभाषिकांविरुद्ध आणि संयुक्त महाराष्ट्राच्या बाजूने हे स्पष्ट झालं. प्रतापगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते 23 नोव्हेंबर 1957 रोजी होणार होते. यावेळी संयुक्त महाराष्ट्र समितीने भाई जाधवराव बागल यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोर्चा काढला. SM Joshi, Nagagore, Jaywantrao Tilak, Pragya Atre, Uddhavrao Patil इत्यादी नेते उपस्थित होते. समितीने पसरणी घाट आणि पोलादपूरजवळ तीव्र निदर्शने केली. मराठी भाषिकांच्या भावनांची आणि एकूण परिस्थितीची जाणीव पंडित नेहरूंना करून देण्यात आली. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या नेतृत्वाखालील आंदोलनामुळे केंद्र सरकार महाराष्ट्र निर्मितीस अनुकूल झाले. या प्रसंगी काँग्रेसचे अध्यक्ष इंदिरा गांधी यांनी आपले वजन संयुक्त महाराष्ट्राच्या पारड्यात टाकले. महाराष्ट्र व गुजरात या दोन भाषिक प्रांतांच्या रचनेस केंद्र सरकारने अनुमती दिली आणि एप्रिल 1960 मध्ये संसदेने मुंबई पुनर्रचना कायदा मंजूर केला. या कायद्यानुसार 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. 1 मे 1960 रोजी पहाटे राजभवनात विशेष समारंभात पंडित नेहरूंनी कामगार दिनाला महाराष्ट्र राज्याची अधिकृत घोषणा केली. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी जबाबदारी स्वीकारली. बघा, मराठी वृत्तपत्र आणि शाहिरांची कामगिरी खूप महत्त्वाची होती संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये. या आंदोलनात वृत्तपत्रांची भूमिका महत्त्वाची होती. प्रबोधन, केसरी, सकाळ, नवा काळ, नवयुग, प्रभात अशा अनेक वृत्तपत्रांनी जनजागृतीचं काम केलं. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनामध्ये बघा, आचार्य अत्रेंच्या मराठा या वृत्तपत्राने वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केली. बाळासाहेब ठाकरे यांनी मावळा या टोपण नावाने व्यंगचित्र काढून जनआंदोलन व्यापक बनवलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर दना गवाणकर यांनी आपल्या लेखणीतून मोठ्या प्रमाणात जनजागृती केली. तर शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख यांच्याविषयी आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हा पाठ होता. याच्यावरती काही तुम्हाला प्रश्न विचारलेत की 1 मे 1960 रोजी डॅश डॅश राज्याची निर्मिती झाली, तर याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. मुंबई महापालिकेत मुंबईचं संयुक्त महाराष्ट्राचा ठराव आचार्य प्रज्ञा अत्रे यांनी मांडलेलं होतं, हे आपण बघितलं. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी जबाबदारी स्वीकारलेली होती. अशा पद्धतीने आज आपण हा पाठ बघितला. लवकरच पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, have a nice day.